नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मनसेचे कार्यकर्ते राजेश दुसाने यांचा वाढदिवस सुवर्णकार समाजाचे संत नारायण स्मारक समाजाचे सर्व अध्यक्ष पदाधिकारी यांनी राजेश भाऊ दुसाने यांचा वाढदिवस साजरा केला. तसेच बरेच मित्र परिवार यांनी वाढदिवस साजरा करून भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. मनसेचेही पदाधिकारी कार्यकर्ते यांनी शुभेच्छा दिल्यात. जनहित कामे करणे, गोरगरिबांसाठी धावून जाणे, त्यांच्या समस्या सोडविणे, अडीअडचणीची कामे करणे, सामाजिक कार्य करून सहकार्य करणे असे आमचे राजेंद्र दुसाने यांचा आज वाढदिवस साजरा करण्यात आला. शुभेच्छा देण्यासाठी मित्र परिवार, घर परिवार, मनसे सुवर्णकार समाज या सर्वांकडून वाढदिवस निमित्त शुभेच्छा देण्यात आल्या.
होणार. तसेच आमचे मुंबई संघटनेचे माजी अध्यक्ष रवी रविराज आनंद शेठ चव्हाण, अनेक पुणे धुळे संघटनेचे विद्यमान अध्यक्ष जितूभाऊ सोनार व उपस्थित जमलेले सर्व लोक. पन्नाकर शेठ, संजय शेठ सोनार, संजय शेठ सोनार या आजच्या या सत्काराला आज उपस्थित विशेष उपस्थिती दिली आहे. आज राजभवनचं धुळे शहरामध्ये संपूर्ण नाव तर आहेच, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनानी आहे त्यांचे जे मेवणे संदीप बापू जडे त्याच्यामध्ये क्रियाशील कार्यकर्ते आणि परत त्यांचे जे भाऊ जे प्रकाश भाऊ बाविस्कर माजी आमदार, जे एक सुवर्णकार शिक्षण प्रसार मंडळाचे देखील ते संचालक आहे, माजी अध्यक्ष, तर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे देखील ते अतिशय चांगल्या धडाडीचं कार्य करतात धुळे शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये. आणि त्या माध्यमातून अनेक आंदोलनं, गरिबांना न्याय हक्कासाठी त्यांनी अनेक त्यांनी हे केलेले आहे पक्षाच्या संदर्भात. आणि तोच वसा वारसा समाजामध्ये देखील ते चालवतात. समाजामध्ये देखील एक जडणघडण असेल तर त्या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन करतात.
जुना जुना टीव्ही आहे.
आणि राजभवनने हे सर्व करत असताना आपला मोठ्या पाण्याचा देखील आपला व्यवसाय सांभाळला त्यांनी. लँड ब्रोकर डेव्हलपरमध्ये आज शेतीचे नवीन शेती, जुनी शेती आणि खरेदी विक्री या अनेक व्यवसायामध्ये देखील त्यांनी अनेकांना ज्यांनी स्वप्नात घर पाहिलं किंवा स्वप्नात त्यांनी शेती बघितली त्यांनी साकारली प्रत्यक्ष असं देखील त्या क्षेत्रामध्ये स्वार्थ आणि परमार्थ, स्वार्थ म्हणजे त्यांना दोन पैसे मिळाले त्या क्षेत्रामधून किंवा त्या व्यवसायातून, आणि लोकांना जसं घर हवं, जसं प्लॉट हवे किंवा जसे शेती हवे त्या पद्धतीने त्यांनी ते दिलेले काम आहे. म्हणून त्यांना पंचक्रोशीमध्ये देखील राजूभाऊ दुसाने एक नाव लौकिक अशा राजूभाऊंच्या या वाढदिवसानिमित्त आज तुझा वाढदिवस एक एकावन्न बाप बाबा म्हणजे आज त्यांनी पन्नाशी अर्धशतक दाट पार केलेले, म्हणजे त्यांनी खऱ्या मानायला गेलं ते आपण क्रिकेटच्या मैदानामध्ये समजा बापूसाहेब पन्नास बॉल झाले पूर्ण पन्नास रन, तर जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण ते स्वागत करतो.
झालं, त्यांना शतायुष व्हावं असं त्यांचं पन्नास वर्ष पूर्ण, त्यांनी एकावन्न वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि त्यांना पुढे आयुष्य सुखमय, शांतिमय, आरोग्यमय जावं. त्यांची पुढे समोर इंद्रिय मात्र विनंती करतो आणि प्रार्थना करतो की त्यांच्या समाजाची, देशाची, परिवाराची आणि सर्वांची सेवा करो असे या ठिकाणी मी सदिच्छा देतो आणि मी विनंती करतो दादासाहेबांना देखील या ठिकाणी दोन शब्द बोलावे.
आदरणीय बापूसाहेब, आदरणीय दादासाहेब आणि सर्व आता सुनील गायकवाडने राजू भाऊशी सांगितलं, पण पंचवीस वर्षापूर्वी ज्या वेळेला सुवर्णकार युवक संघटनेचे वधूवर मेळावे व्हायचे, तर त्यावेळेला न सांगता जबाबदारी उचलणारा राजूभाऊ हा कार्यकर्ता होता.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.